ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातली. या ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक हे निवडणुकीला सामोरं जात आहेत. त्यांना आव्हान दिलं आहे श्री नरेश मणेरा यांनी. श्री प्रताप सरनाईक हे शिंदे गटाचे तर नरेश मणेरा हे या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे. त्यामुळे इथे देखील समोरासमोर संघर्ष शिंदे आणि ठाकरे यांच्यामध्ये बघायला मिळतो आहे. मात्र गेल्या 5 वर्षांच्या कालावधीमध्ये सरनाईक यांनी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामांचा धडाका लावला आहे. अनेक लोकप्रिय कार्यक्रमांच्या माध्यमातून सातत्याने जनतेमध्ये असलेला नेता म्हणून श्री सरनाईक यांच्याकडे बघितलं जातं. त्यामुळे ही लढत सरनाईक आपल्यासाठी अतिशय सोपी असल्याचं सांगत आहेत. तर दुसरीकडे ठाणे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर, माजी नगरसेवक म्हणून नरेश मणेरा यांची ओळख आहे. नरेश मणेरा हे आगरी आहेत. या परिसरामध्ये आगरी मतदारांचं मोठ्या प्रमाणात प्राबल्य आहे. अशा वेळेस आगरी मतदार किती पाठीशी उभा राहतो यावरून नरेश मणेरा हे सरनाईक यांना कितपत लढत देऊ शकतील हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुर्तास तरी ही निवडणूक प्रताप सरनाईक यांच्यासाठी काहीशी सोपी मानली जात असली तरी नरेश मणेरा यांनी देखील या ठिकाणी पूर्ण ताकद पणाला लावलेली आहे. विशेषतः घोडबंदर पट्ट्यामध्ये त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. हा वर्ग त्यांच्या पाठीशी कशा पद्धतीने उभा राहतो हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. 23 तारखेला ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात कोण गुलाल उधळतं याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.